वणी आणि परिसरातील शेतकऱ्यांवर अचानक मोठ्या प्रमाणात कोसळलेले या धुवाधार पावसामुळे शेतीचे प्रचंड नुकसान झालेले असून शेतकऱ्यांचे जीवन अक्षरशः मेटाकुटीला आले आहे. वणीला लागून असलेली पांडाणे, जिरवाडे, पुणेगाव, अहिवंतवाडी तसेच मांदाणे अशा अनेक भागांमध्ये पावसाने हाहाकार माजवलेला आहे. रात्रीच्या वेळी झालेल्या अतिवृष्टीमुळे उभ्या असलेल्या टोमॅटोच्या पिकाला मोठा फटका बसलेला असून शेतांमध्ये पाणी साचल्याने टोमॅटोची झाडे तुटून पडलेली आहेत आणि पीक सडून मातीमोल झालेलं आहे. हातातोंडाशी आलेले टोमॅटोचे उत्पादन क्षणात नष्ट झाल्यामुळे शेतकऱ्यांचे मोठे आर्थिक नुकसान झालेले आहे आणि केवळ टोमॅटोच नाही तर द्राक्षाच्या झाडांनाही या पावसाने प्रचंड हानी पोहोचवली आहे. अचानक आलेल्या संकटाने शेतकऱ्यांची मोठी त्रेधा तिरपीट उडालेली आहे. या अतोनात आलेल्या नुकसानीमुळे शेतकऱ्यांची दैना झालेली असून सरकारने तातडीनं मदत करावी अशी मागणी बळीराजाकडून होते आहे. NCN न्यूजसाठी अनिल गांगुर्डे, वणी.